नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या 10च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बीड शहरातील अंकुशनगर भागात झालेल्या गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. गोळीबार आणि धारदार शस्त्र घेऊन पाठलाग करताना सीसीटीव्हीत पाहायला मिळतंय. मुख्य रस्त्यावरील पाईपलाईनचं काम करणाऱ्या हर्षद उर्फ दादा शिंदे याची गोळ्या मारून आणि धारदार शस्त्रानं वार करून विशाल सूर्यवंशी यांनी हत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी अद्याप फरार आहे. अवघ्या 4 दिवसांच्या निष्पाप नवजात बालिकेला नकोशी ठरवत एका मातेनं उघड्यावर फेकून दिल्याची हृदयद्रावक घटना पुणे मुंबई एक्सप्रेसवे लगतच्या कोतवाल नगर परिसरात उघडकीस आली आहे. एका जागृत महिलेच्या कानावर बाळाच्या रडण्याचा आवाज पडला. झाडाझुडुपांमध्ये टाकून दिलेल्या त्या चिमुकलीला तिनं क्षणाचाही विलंब न लावता छातीशी कवटाळलं आणि तात्काळ देहूरोड पोलिसांना घटनेची माहिती दिली. तपासणीनंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी या चिमुकलीची तब्येत सध्या चांगली असल्याचं स्पष्ट केलंय. नाशिकच्या निफाड तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून तापमानात मोठी घट होत असून कडाक्याच्या थंडीचा फटका नागरिकांना बसतोय. या वाढत्या थंडीमुळे यावर्षीचा पहिला दुर्दैवी मृत्यू नोंदवला गेला असून देवगाव येथील 22 वर्षीय युवकाचा थंडीनं मृत्यू झालाय. वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी विशेषतः रात्रीच्या वेळी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी केलंय. विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवरून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर उभारण्यात आलेल्या बॅरेजमुळे दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना सिंचनाची मोठी सोय उपलब्ध झाली आहे. मात्र सध्या या बॅरेजमधील पाणीसाठा झपाट्यानं कमी होत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. रब्बी हंगामानंतर अनेक शेतकरी उन्हाळी पिकांची लागवड करतात. अशा परिस्थितीत पैनगंगा नदीतील पाणीसाठा कमी झाल्यास सिंचनाचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता आहे. अमरावती महापालिका निवडणूक प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार काल सायंकाळी अमरावतीत दाखल झाले. शहरात आगमनानंतर प्रचार सभेला संबोधित करण्यापूर्वी त्यांनी गाडगेनगर येथील संत गाडगेबाबा समाधी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. यावेळी संत गाडगेबाबा समाधी मंदिर संस्थानच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. वाशिम जिल्ह्यात घरकुल आणि सिंचन विहिरींच्या लाभार्थ्यांना दिलासा देणारा उपक्रम राबवण्यात आला. कौठा जिल्हा परिषद सर्कलमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आयोजित तक्रार निवारण मेळाव्यात घरकुल आणि विहिरींच्या तक्रारींचा जागेवरच निपटारा करण्यात आला. या मेळाव्यात तब्बल 240 लाभार्थ्यांच्या तक्रारी ऐकून घेत प्रलंबित अनुदान हप्ते, अतिक्रमित जागेच्या नियमनासह विविध समस्यांवर तात्काळ तोडगा काढण्यात आला. बीडच्या गहिनीनाथ गड इथं संत वामनभाऊ महाराजांचा सुवर्ण पुण्यतिथी महोत्सव उत्साहात साजरा झाला. या महोत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे रोहिणी मिसाळ यांनी तब्बल 1000 स्क्वेअर फूट क्षेत्रफळात संत वामनभाऊ महाराज यांची अत्यंत सुंदर, देखणी आणि भावस्पर्शी प्रतिमा रांगोळीच्या माध्यमातून रेखाटली होती. ही रांगोळी साकारण्यासाठी त्यांना 3 दिवसांचा कालावधी लागला असून यासाठी सप्तरंगाच्या सुमारे 350 किलो रांगोळीचा वापर करण्यात आला. वारकरी संप्रदायातील महान संत वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावर समाधी मंदिराला 12 टन रंगबिरंगी फुलांची सजावट करण्यात आली आहे. सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी असल्यानं मुख्यमंत्री devendra fadnavis समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर भाजप नेत्या मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह राज्यातील अनेक बडे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
वाशिम जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये तुरीच्या दरांमध्ये सुधारणा झाली असून तुरीचे दर 7,500 पुढे गेलेत. मागील काही दिवसांपूर्वी दर घसरल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण होतं. अतिवृष्टीमुळे आधीच पिकांचं नुकसान झालं असताना दरही कमी असल्यानं उत्पादन खर्च वसूल होईल का अशी भीती होती. मात्र आता सरासरी 6,500 ते 7,500 एवढा दर मिळत असल्यानं बाजारात तेजीचं वातावरण निर्माण झालंय. हिंगोलीच्या औंढा परभणी मार्गावरील बाराशिव कारखान्याजवळ बैलगाडी समोर मोटरसायकल आल्यानं साधारण 3 टन ऊस घेऊन जाणारी बैलगाडी उलटली. या अपघातात गाडीखाली दबल्यानं बैल गंभीर जखमी झालाय. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.